हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशात सगळे मस्त म्हणजे ना, मी पण मस्त मजेमध्ये आहे. सो रात्रीचे 12 वाजलेत आणि आज ह्यांचा birthday आहे. म्हणजे आपल्याला कसं होतं, अगोदर खूप दिवस सगळं लक्षात असतं, नेमकं birthday च्या अगोदरच्या दिवशी आपण विसरून जातो. सेम माझ्यासोबत असंच झालेलं आहे. विहानच्या याच्यामध्ये ना दिवसभरामध्ये मी विसरून गेली होती की ह्यांचा उद्या birthday आहे. सो त्यानंतर मला रात्री संध्याकाळी 9:30च्या वगैरे टायमिंगला लक्षात आलं की ह्यांचा birthday आहे उद्या म्हणून. सो जवळच्याच इथून मग एक आम्ही छोटीशी पेस्ट्री घेऊन आलो, जे की आम्हाला रात्री 12ला कट करायची होती म्हणून. हे झोपले होते, मग यांना उठून मग इथं छान असं त्यांचं birthday आम्ही रात्रीचे 12ला सेलिब्रेट केलं. पहिल्यांदाच असं केलं असेल, नाहीतर आमचं असं birthday च्या दिवशी असं छोटासा केक वगैरे आणून कट वगैरे करून नंतर मग आम्ही बाहेर जेवायला वगैरे जातो. हे आमचं दरवर्षीचं ठरलेलं आहे. ह्यावर्षी थोडंसं <laughs> वेगळं असं झालं. आणि विहान झोपला होता, नाहीतर तो अजून थोडी मस्ती केला असता त्यांना पण इथं. आणि यांना काहीच आयडिया नाही होती की आम्ही हे असं काही करू म्हणून. <laughs> रात्रीचं त्यांची एकतर झोप अर्धवट झाली होती.
विहान, थोडं मम्माला आवाज दे, मम्माला आवाज दे ना, दे मम्माला आवाज, दे मम्माला आवाज, जोरामध्ये दे, जोरामध्ये, जोरामध्ये दे आवाज.
सो नेक्स्ट डे आहे, माझी सगळी कामं वगैरे आवरलेली आणि विहान इथं ना आपणच खेळतो. आणि ह्यांनी ना विहानला अशी सवय लागली की उगाचच मी किचनमध्ये काही करत असेल ना तर मम्माला आवाज दे, मम्माला आवाज दे असं म्हणतात. आणि विहान मग जोर जोरात ओरडत बसतो आणि मला 10 वेळेला मग त्याच्याकडे येऊन बघावं लागतं. जोपर्यंत मी त्याच्याकडे बघत नाही तोपर्यंत तो ओरडतच राहतो. <laughs> तर हे खूप छान वाटतं ऐकायला. जेव्हा म्हणजे तो बोलत नव्हता तेव्हा असं वाटायचं की कधी बोलतो आणि कधी ऐकेन म्हणून. <laughs> त्यानंतर सगळी कामं वगैरे आटोपली आणि मग मी इथं ना ह्यावेळेला थोडंसं म्हणजे वेगळ्या टाईपनं थोडंसं ice-cream करणार आहे, mango ice-cream, तोही हेल्दी, जेणेकरून विहानही तो खाऊ शकेल म्हणून. आता या बरेच प्रकार आहेत mango ice-cream करायचे. ह्यावेळेला म्हटलं थोडं डिफरंट आणि कमी शुगरवाला जो असतो ना तो ट्राय करून बघू. म्हणून मग इथं काही बदाम घेतलेले आहेत, खजूर घेतलेले आहेत, त्यानंतर काजू घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी थोडेसे ओट्स घेतलेले आहेत. जर कोणाला ओट्स आवडत नसतील तर ते स्किप करू शकतात. मी इथे थोडेसे घेतलेले आहे कारण थोडेसे हेल्दी पण होतो म्हणून. त्यानंतर मग इथं थोडेसे मखाना घेतलेले आहेत. मखाना भाजलेला नाही, ते नॉर्मल मखाना तसेच घेतलेले आहेत मी. आणि यामध्ये ना थोडंसं कोमट दूध गरम करून ते ठेवून द्यायचं एक जवळजवळ 20 मिनटं. आणि मी यामध्ये थोडीशीच ना साखर टाकलेली आहे. साखर याच्यासाठी टाकले की थोडंसं म्हणजे खूपच पण असं ते काहीच गोड नसेल तर मग थोडीशी ice-cream नाही का व्यवस्थित नाही लागणार म्हणून. जर कोणाला गोड आवडत नसेल तर त्यांनी ते म्हणजे साखर पण स्किप करू शकता, पण मला थोडंसं गोड हवं होतं म्हणून मग मी याच्यामध्ये थोडीशी शुगर टाकून मग कोमट दूध टाकून एक 20 मिनटं साईडला ठेवून दिलं होतं. आणि मी किती दिवसापासून म्हणजे असं म्हणत होती की हे कधी mango घेऊन येतात आणि मी कधी ice-cream बनवते घरी, कारण मला हे असे काही म्हणजे ice-cream बनवायला ना खूप आवडतं.
खूप वेळा मी चिक्कूचा वगैरे पण ice-cream ट्राय केलेला आहे, पण हा थोडासा वेगळा आहे ना, हा मी फर्स्ट टाईमच ट्राय करत आहे. ह्या अगोदर मी बरेच वेगवेगळे म्हणजे mango ice-cream ट्राय केलेले आहेत, जसं की mango चा सीझन आला की. तर इथं मी छान मिक्स करून साईडला ठेवून दिलं एक 20 मिनटं. त्यानंतर हे आंबे आहेत जे की मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ह्याची सगळी सालं काढून घेते मी. आणि हे काम ना खूप मला कंटाळा येतो हे असं करायला, त्यामुळे मग हात पूर्ण घाण झाली की मग ते थोडंसं व्यवस्थित नाही वाटत, त्यामुळे मग अगोदर मी हे जे साल काढायचं असतं त्यांना काढायसाठी बघत होते, पण मग त्यांना व्यवस्थित येत नव्हतं, त्यामुळे शेवटी मला हातानेच काढावं लागलं. आणि इथं जवळजवळ मी 2 आंबे घेतलेले आहेत. कारण आपण आता मी थोडासा अगोदर करून ट्राय करून बघणार होते, त्यामुळे मग इथं मी म्हटलं की चला 2 आंब्यांचंच करून बघू. खूप पण करून वेस्ट नाही होत, म्हणजे तसं छानच होतो तो, आपण काही जरी घातलं तरी ते फ्रीजमध्ये ठेवलं नंतर तो घट्ट झाला की छानच लागतो टेस्टला. पण म्हटलं चला आता सध्या तरी 2 करून बघू म्हटलं. त्यामुळे मग मी इथं 2च आंबे घेतलेले. सगळ्यात अगोदर छान अशी सालं काढून घेतली, त्यानंतर त्याचे छोटे छोटे कट करून घेतले. आणि इथं बघा मखाना आणि हे सगळं छान भिजलं होतं, जवळजवळ 20-25 मिनटं मी साईडला ठेवून दिलं होतं. त्यानंतर इथं आंबा थोडा थोडा कट करून त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर थोडासा आंबा ना कट करून साईडला क्यूब क्यूब करून ठेवले, जे की वरतून थोडंसं गार्निशिंगला होतं म्हणून. आणि सगळं मिक्स करून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं. आता बघा इथं बदाम आणि हे सगळं छान भिजलं होतं. त्यानंतर हे सगळं मी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि हे मिक्सरला ना छान फिरवून घ्यायचं. आता इथे थोडेसे खजूर वगैरे पण मी घातलेले आहेत, त्यामुळे मला थोडं बराच टाईम लागला की ते पूर्ण मिक्सरला फिरवण्यासाठी. आता एका ह्याच्यामध्ये होत होतं, त्यामुळे मग मी इथे हे छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे बघा हे छान असं मस्त झालेलं होतं. आणि त्यानंतर माझ्याकडे ना I think हा खजूरचाच बॉक्स होता, जो की मी ठेवून देते जपून, कधी पण यूजमध्ये येतो म्हणून त्याच्यामध्ये हे सगळं काढून घेतलं मी आणि त्यानंतर मग हे थोडंसं टॅप टॅप केलं आणि वरतून थोडेसे ना जे साईडला मी ठेवले होते आंबा कट करून, सो तो गार्निशिंग करून घेतला आणि छान असे हे पॅक करून मग फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. कित्येक वेळा मी बरेचसे ice-cream ट्राय करते, टेस्टला खूप छान होतात आणि हाही टेस्टला खूपच छान झाला होता. जवळजवळ मी सकाळी केला होता तो संध्याकाळी पर्यंत मी फ्रीजरमध्ये म्हणजे जवळजवळ 7-8 तास ठेवून दिला होता फ्रीजरमध्ये. सो इथं मी विहानसाठी आज बनवलेला आहे रताळ्याचा शिरा. आणि विहान बघा कुठं बसून खायला लागलेला आहे. आणि याची रेसिपी एकतर मी शॉर्टमध्ये शेअर करेन किंवा केलीही असेल ते तुम्ही बघत असाल. सो छान होतो खूप. आणि ज्यांना कोणाला मॉमला कन्सर्न असतो की माझ्या बाळाचं वजन वाढत नाही, तर या गोष्टीसाठी ना हे खूप म्हणजे यानं पटकन वजन वगैरे वाढायला मदत होते. ह्यांचं काय चाललंय बघा. Happy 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 happy. ठीक आहे. नाही नाही, हां बस खाऊन घे मग तू. खाऊन घे. हां
छान आहे, आवडतंय का तुला? डॅडूचा birthday आहे म्हणून तू हॅपी birthday टू you म्हणायला लागला ना? हो, हॅपी birthday टू you. <laughs>
हाय करा दोघांनी पण. हाय. सो यांचा birthday आहे त्यामुळे आज लवकर आलेले आहेत आणि आता थोडंसं आवरलं आहे आणि बाहेर चाललोय.
काय कर?
कुठं चाललोय काहीच माहीत नाही, पण हे दुपारपासून लागले होते की चला बाहेर जाऊ बाहेर जाऊ म्हणून, पण असाच टाइमपास केला आम्ही. आणि आता थोडंसं म्हटलं चला जाऊन तरी येऊ, बघू काहीतरी. काय प्लॅन आहे अजून काही ठरलेलं नाही आहे, जस्ट आत्ता बाहेर जाऊन येतो आणि नंतर बघू कसं काय काय प्लॅन होतो.
आपण कुठे चाललोय फिरायला?
कुठं जायचं बा?
भूर भूर जायचं.
भूर जायचं का? आणि विहान कुठं जायचं म्हटलं की पटकन तयार होतो. शहाण्या बाळाचं कपडे वगैरे सगळं व्यवस्थित घालून घेतो पटकन. शूज घातलास का?
शूज घाल.
शूज घालायचे का? हां घालायचे घालायचे. सो चला मग बघू कुठं काय जायचं, अजून काही ठरलेलंच नाही आहे, फक्त तयार झालं तर बघू कुठं जायचं, जवळपासच कुठं तर जातो.
शूज कुठे?
ये पटकन.
विहू.
आता तू तुम्हाला सापडणार आहे का बघा. <laughs> नाही, तुमच्याकडे यायचंच नाही त्याला. नाही, हात नाही पकडायचा. हा
ते बघ, तू तिकडे पण आहे, समोर पण आहे,
चल बिल्लू, इकडे खूप सारे आहेत.
तिकडे पण आहे. हळूहळू चल, पडशील.
सावकाश चल.
सो आम्ही आता जवळपास म्हटलं तर नांदेड सिटीमध्येच गेलो होतो, कारण मग 6:30ला घरामधून बाहेर पडलं तर आता थोडं लांब विहानला घेऊन जाऊ पण शकत नव्हतो, म्हणून मग इथंच गेलो होतो. आणि इथे ना एक छान म्हणजे दुकान आहे, यामध्ये लहान मुलांच्या खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजच्या गोष्टी भेटतात, त्याचबरोबर बुक्स पण इथे एवढे छान छान होते ना. आणि मी तेच बघण्यासाठी गेले होते की मला काही बुक्स आणि थोडं विहानना काही ॲक्टिव्हिटीजला बघता येतात का ते मला बघायचं होतं. त्यानंतर इतके सुंदर सुंदर बुक्स आणि म्हणजे खेळणी पण खूप छान होती मुलांना ॲक्टिव्हिटीजसाठी म्हणा. तर मग मी तिथं काही बघितल्या, मला काही घ्यायच्या होत्या, त्या मला ज्या पसंत पडल्या ते मी घेतल्या. त्यानंतर मग इथं विहानला थोडंसं नाही काय बाहेर घेऊन आलो होतो, जेणेकरून लास्ट टाईमला त्याला गाडीवर इथं बसवलं होतं, पण तेव्हा त्यानं थोडंसं आजारी होतं, त्यामुळे तेवढं एन्जॉय केलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं बघू आता ह्या वेळेला तो एन्जॉय करेल म्हणून. आता मग त्यानंतर मग ही छोटीशी वाली ट्रेन ना ह्यामध्ये बसायचं होतं. मग विहान तर एकटा बसणार नाही, त्यामुळे मग मीही बसून गेले त्यामध्ये आणि खूप एन्जॉय करत होता. आणि जोपर्यंत चालू होत नाही ना तोपर्यंत तिथं त्याची खूप सारी अशी मस्ती चाललेली होती. आणि आमच्या लहानपणी जे आम्हाला काही भेटलं नाही ते सगळं आम्हाला विहानला भेटावं असं वाटतं, कारण तेव्हा एवढं हेही नाही होतं. आणि जो काही आमचा छान टाईम असेल तो विहानसोबत आम्हाला घालवायला आवडतो, कारण आमच्या वेळेला एवढं हे काही नाही होतं. आम्हाला साधं टू व्हीलरवर पण बसायला भेटलं नव्हतं. पण त्या ह्या सगळ्या गोष्टी विहानला भेटाव्यात आणि हे छोटे छोटे मोमेंट असतात ते छान त्याचं म्हणजे जे काही लहानपण आहे ते सगळं छान व्हावं अशी आमच्या दोघांची इच्छा असते. त्यामुळे आम्ही खूप विहानसाठी म्हणजे असं धडपड करत असतो की थोडासा आमचा चांगला वेळ आणि त्याला थोडंसं चांगल्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकवाव्या. त्याचबरोबर आतापासून थोडंसं त्याला सगळ्या गोष्टी म्हणजे जे काही चांगले आहे ते त्याला भेटू दे म्हणून. आणि थोडाफार जरी वेळ भेटला आणि अशा काही गोष्टी असतील तर आम्ही त्याला म्हणजे असं थोडासा टाईम स्पेंड करतो आम्ही त्याच्याबरोबर असं छान, आणि तोही खूप एन्जॉय करतो आणि हे बघून आम्हाला दोघांनाही खूप छान वाटतं.
हां, बस चला आता.
त्यानंतर तिथून डीमार्टमधून थोडंसं साहित्य घेतलं आणि घरी वगैरे गेलो. घरी वगैरे जाऊन छान फ्रेश वगैरे झालो आणि मग ह्यांचा birthday आहे म्हणजे तो तर स्पेशल होणारच होता. आणि दरवर्षी ठरल्याप्रमाणे हे आम्हाला म्हणजे डिनरसाठी बाहेर घेऊन आले होते. मी यावेळेला नको म्हणत होते की मी चला तुमच्यासाठी काहीतरी घरी छान असं काहीतरी जेवण बनवते, पण हे नकोच म्हणत होते की चला birthday किंवा ॲनिव्हर्सरी काही एवढेच जे असेल ते आम्ही फक्त बाहेर जेवतो, बाकी तर आहेच ना रोज घरीच जेवतो. आणि ह्या दिवशी जाऊ दे म्हटलं एखादा दिवस बाहेर जेवलो तर काय होते म्हणून यांनी जबरदस्ती आम्हाला बाहेर घेऊन आले. नाहीतर मी ह्या वेळेला मग नको म्हणत होते की चला ह्या वेळेला मी छान असं तुमच्या आवडीचं सगळा बेत करते, पण ते म्हणाले नको परत कधीतरी कर म्हणून. सो त्यामुळेच मग आम्ही इथं जवळजवळ 9:30-10ला वगैरे आलो होते. आणि विहानसाठी ना मी घरी भात वगैरे केला होता, पण खूप वेळ होत होता म्हणून मग त्याला म्हटलं की इथं थोडंसं मसाला पापड वगैरे घेतला होता. आणि ते गेल्या गेल्या तर विहानसाठी ऑलरेडी शेव देतातच. आणि मग इथं त्याला थोडंसं लाईटली मी भरवलं होतं, बाकी तर सगळं मी घरी त्याच्यासाठी भात वगैरे बनवून ठेवून आली होती. पण तो थोडा वेळ शांत बसावा म्हणून मग मी इथं त्याला थोडंसं भरवत होते. आणि हे जे काही असे छोटे छोटे मोमेंट्स असतात ना हेच एन्जॉय करता येतात, नाहीतर लाईफमध्ये खूप सारा पैसा आणि खूप साऱ्या गोष्टी असतात आणि जर जीवनामध्ये काही म्हणजे समाधानच नसेल ना तर त्या सगळ्या गोष्टीचा काही म्हणजे काही उपयोग नसतो. आणि मग मला असं वाटतं की पैसा कमी असला तरी चालेल, पण माणसाच्या जीवनामध्ये ना म्हणजे समाधान हवं. घरी आल्यावर मी जो mango ice-cream केला होता तोच आम्ही सगळे खात होतो, तर त्याच्यावर विहान ताबा घेऊन बसला होता आणि तो खात होता आवडीनं. हे बघून मलाही छान वाटलं. आता किती जरी म्हटलं लहान मुलांना थंड वगैरे द्यायचं नाही म्हटलं तरी ते आपण खाताना ते काही गप्प बसत नाहीत. सो त्यांना थोडा टेस्ट केला. त्यानंतर असं होता आमचा आजचा काहीसा दिवस. चला तर मग ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.